निसर्ग मित्र समितीच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या एकोणावीस पुरस्कार्थींना महाराष्ट्र भूषण जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या अध्यक्षतेखाली पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी तांबे यांनी पुरस्कार प्राप्त झालेल्या पुरस्कार्थींचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या आहे. याप्रसंगी Premkumar Ahire, D B Patil, R D Patil यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निसर्गमित्र समितीचा वर्धापन दिवस, बावीसवा वर्धापन दिवस, त्यानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रातील पर्यावरण क्षेत्रात ज्यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे त्यांना आज जीवनगौरव आणि महाराष्ट्र भूषण गौरव पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यानिमित्त आज प्रत्येकावर त्या ठिकाणी प्रत्येकाला पुरस्कार घेताना प्रत्येकाने सांगितलं की आमच्यावर आज जबाबदारी आलेली आहे आणि निसर्गाचं काम, पर्यावरणाचं काम करण्याची प्रत्येक प्रत्येक पुरस्कारार्थीने प्रतिज्ञा घेतलेली आहे. दरवर्षी आम्ही महाराष्ट्रामध्ये जे उत्कृष्ट काम करतात पर्यावरणाचे त्यांना पुरस्कार देत असतो. आमचे पर्या आमचे निसर्गमित्र समितीचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्रेमकुमार दादा अहिरे आणि आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय बापूसाहेब डी बी पाटील, राज्याचे अध्यक्ष आदरणीय D R Patil, Bapusaheb D R Patil, त्याचप्रमाणे आमचे कृष्णाजी शिंदे, आमचे बच्छाव सर, म्हणजे सर्वच आमची टीम अतिशय उत्कृष्टतेने काम करते. आणि आम्ही प्रत्येकाला महाराष्ट्र राज्य निसर्गमित्र समिती जिल्हा धुळे प्रत्येकाला आवाहन करतो की पर्यावरणाचा समतोल बिघडण्यासाठी या ठिकाणी सर्वांनी वृक्षतोड केलेली आहे. पर्यावरणाचा समतोल बिघडू नये म्हणून प्रत्येकाने एक तरी झाड लावावं अशी आम्ही प्रत्येकाला नम्र प्रार्थना केलेली आहे. आणि नेहमीच आम्ही सांगतो की एक झाड लावा, झाडच लावू नका तर ते झाडाचं संवर्धन करा आणि पुढच्या वर्षी त्याचा स त्या ठिकाणी आपला वाढदिवस देखील, झाडाचा वर्धापन दिवस देखील साजरा करा. सर्वांनी हे सांगितलेलं आहे आणि याचा मोठाच फायदा या ठिकाणी सर्व जिल्हाभर नव्हे तर राष्ट्रभर त्या ठिकाणी दिसत आहे. आम्ही प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये जातो आणि विद्यार्थ्यांचं देखील त्या ठिकाणी प्रबोधन करतो. एक विद्यार्थी एक झाड हे देखील त्या ठिकाणी उपक्रम राबवलेला आहे आणि आज सर्व पुरस्कारार्थ्यांनी त्या ठिकाणी समितीला धन्यवाद दिलेले आहेत. असाच उपक्रम आमचा चालत राहो अशी आम्ही निसर्गचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी आमचे धुळे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष आदरणीय दादासाहेब राजेंद्रजी भदाणे यांनी देखील मोलाचं सहकार्य केलेलं आहे. सर्व सहकार्य करणाऱ्यांना आम्ही त्या ठिकाणी अगदी निसर्गातर्फे वंदन करतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.